नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी महाराष्ट्रीयन लंच थाळी बनवणार आहे. तर सुरुवातीला मी इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला कणिक मळून घेते, म्हणजे बाकीचे भाज्या वगैरे करेपर्यंत कणिक चांगली भिजली जाते. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. त्याच्यावरून थोडंसं असं तेल लावून घ्यायचं कणकेला. चपातीसाठी सैलसर कणिक मळायची आहे. सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तेल लावून झालं की याच्यावरती असा सुती कपडा ठेवायचा, म्हणजे कणिक आहे ती सुकत नाही. यानंतर कुकरला भात आणि डाळ शिजण्यासाठी लावणार आहे. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहे. सुरुवातीला आपल्याला हे तांदूळ एक दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत एक दोन वेळा. तांदूळ दोन वेळा धुवून घेतले आहेत. तर याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी ॲड करणार आहे. तर इथे मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेले, तर बरोबर दोन वाटी तां दोन वाटी पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे भात व्यवस्थित शिजतो. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातलं की असं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जातं. नाहीतर काय होतं, एकाच ठिकाणी मीठ राहतं आणि मग त्या ठिकाणचा भात खारट लागतो. यानंतर इकडे मी मुगाची डाळ घेतली आहे अर्धी वाटी, ती या दुसऱ्या डब्यामध्ये ॲड करते. डाळ शिजण्यासाठी इथे मी एक ते द दीड वाटी पाणी ॲड करणार आहे.
इथे मी बरोबर दीड वाटी पाणी ॲड केलेलं आहे. यानंतर डाळ शिजतानाच याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. आता हे दोन्ही डबे आपण कुकरमध्ये ठेवूया. इथे मी कुकर घेतला आहे आणि त्याच्या खाली थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी तांदूळ घेतलेला जो डब्बा आहे तो ठेवते सुरुवातीला. आणि त्या डब्यावरतीच हा डाळीचा डब्बा ठेवायचा आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर गॅसवरती ठेवला आहे. तर इथे मी उकडलेले लहान मोठे असे पाच बटाटे घेतले आहेत. सुरुवातीला आपण हे कट करून घेऊया. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर हे असं कट करून घ्यायचं. बटाटे सर्व कट करून झालेले आहेत. तर याची आपण आता रस्सा भाजी बनवून घेऊया. इथे मी दुसऱ्या गॅसवरती कुकर ठेवला आहे भात आणि डाळ शिजण्यासाठी. आणि इथे मी या गॅसवरती आता बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता. यानंतर इथे मी सुक्कं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे आलं लसूण पेस्ट आहे, दोन्ही घालायचे आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे दोन मिनिट. लसूण आहे तो चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
लसूण खोबरं आहे ते लाल झालेलं आहे चांगलं. तर याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी थोडीशी हळद घालायची. आता हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले परतले की हे कट केलेले बटाटे आहेत ते ॲड करायचे आहेत. आता हे मसाले आहेत ते बटाट्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, मिक्स करायचे आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. इथे पाहू शकता बटाट्याला पूर्ण मसाले लागलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. बटाटे शिजलेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यासाठी तर पाणी लागणार नाही, तर आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी ॲड करायचं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो घालायचा आहे. आता हे एकदा असं छान ढवळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती हाय करायची आहे. इथे पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आता गॅस आहे तो लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि पाच ते आठ मिनिट भाजी आहे ती छान उकळून घ्यायची आहे. आपली कणिक छान भिजलेली आहे, इथे पाहू शकता. तर भाजी तयार होत आहे तोपर्यंत मी चपात्या लाटून घेते. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चपाती लाटण्यासाठी आणि इथं तेल घेतलेलं आहे चपाती लाटताना लावण्यासाठी. पद्धतीने मी एक गोळा घेतला आहे आणि त्याला दोन्ही बाजूनी पीठ लावलेलं आहे आणि चपाती लाटून घेते.
थोडी चपाती लाटली की याला असं तेल लावायचं आहे आणि याच्यावर असं थोडंसं पीठ आहे ते भुरभुरायचं आहे. त्यानंतर इथंही तेल लावून थोडंसं पीठ असं भुरभुरायचं. आता हे पिठामध्ये बुडवायची दोन्ही साईडनी आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झालेली आहे. तर मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काढते. अशा पद्धतीने मी दुसऱ्याही चपात्या लाटून घेते. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहेत. तर मी कुकर बाजूला ठेवला आहे आणि त्या गॅसवरती ही भाजीचं कढई ठेवलेली आहे. इथे पाहू शकता भाजीला कट किती छान आलेला आहे. इथे मी दुसऱ्या गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर जेवढ्या लाटून झाल्या आहेत चपात्या तेवढ्या मी भाजून घेते. लावलेलं आहे आणि ते मी चपाती टाकते भाजण्यासाठी. चपातीला थोडेसे असे बबल्स आले की चपाती पलटून घ्यायची. एक ते दोन मिनिटांनी पुन्हा चपाती अशी पलटून घ्यायची आहे आणि चपातीला तेल किंवा तूप लावायचं. दोन्ही साईडनी छान भाजायची आहे. तर इथे पाहू शकता चपाती छान फुगलेली आहे. इथे पाहू शकता चपाती छान भाजलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेते. आता वरण तयार करायचं आहे, त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल ॲड करते.
तेल थोडंसं गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, तीन मिरच्या अशा कट करून घेतल्या आहेत, कढीपत्ता. आता हे थोडंसं दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट परतल्यानंतर इथं मी खोबरं आणि लसूण बारीक केलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करते. हेही आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. लसूण आणि खोबरं थोडंसं लाल होईपर्यंत कमी गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि लसूण थोडंसं लाल झालेलं आहे. यानंतर इथे मी कुकरला शिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे, ती अशी थोडीशी पळीने मॅश करून घ्यायची. चांगली मऊ शिजलेली आहे त्याच्यामुळे पटकन मॅश होते. आणि याच्यामध्ये हळद घातल्यामुळे आता हळद ॲड नाही करायची, तर मॅश केल्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. यानंतर याच डब्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित हलवून याच्यामध्ये जी डाळ शिल्लक राहिलेली आहे ती अशी काढून घ्यायची आहे आणि हे पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये. जेवढ्या प्रमाणामध्ये वरण बनवायचं आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर आता हे सगळं असं स्टिअर करून मिक्स करायचं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि गॅस फुल करायचा आहे एक उकळी येईपर्यंत. वरणाला एक उकळी आलेली आहे, तर आता गॅस लो करायचा आहे आणि पाच मिनिट लो गॅसवरतीच वरण उकळून घ्यायचं आहे.
यानंतर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे मिरची पाच ते सहा आणि लसूण पाकळ्या पाच ते सहा बारीक करून घेतलेले आहेत, ते बेसनमध्ये ॲड करते. त्याच्यानंतर हळद थोडीशी, चमचा जिरं, थोडासा ओवा घेतला आहे, तो असा हाताने मॅश करून याच्यामध्ये टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे व्यवस्थित बेसन पीठमध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण आळूच्या वड्या बनवणार आहे, त्यासाठी इथं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथं मी अर्धा चमचा अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते असं पिळून घेते याचा रस. लिंबू पिळलं म्हणजे आळूच्या वड्या केल्यानंतर घशामध्ये मध्ये खाज येत नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर इथे मी आळूचं पान स्वच्छ धुवून त्याचा देठ काढून घेतलेला आहे. त्याला हे असं बनवलेलं पीठ आहे ते लावून घेते अशा पद्धतीने. सगळीकडून लावून घ्यायचं पानाला पीठ बनवलेलं आणि अशा पद्धतीने वडी बनवून घ्यायची आहे. तर मी अशा वड्या बनवून घेते आळूच्या पानाच्या. तवा गरम करायला ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण आळूच्या वड्या बनवलेल्या ठेवायच्या आहेत तेलामध्ये.
यानंतर याच्यावरती असं झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट वड्या आहेत ती चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिट झाले आहेत तर याच्यावरचं झाकण काढायचं आहे. आता ह्या वड्या आहेत त्या उलटून घ्यायच्या आहेत. तर आता खालच्या साईडनी वड्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि अजून झाकण ठेवायचं आहे याच्यावरती आणि दोन ते मिनिट दोन ते तीन मिनिट वड्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिट झाले आहेत आणि झाकण काढून पाहू. असं उलटून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनी वड्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. तर मी अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या आहेत त्याही भाजून घेते. आळूच्या वड्या पूर्ण थंड झाल्यानंतर मी अशा पद्धतीने कट केले आहेत. तरी ते अशा थोड्याशा कच्च्या वाटत आहेत, आतून पूर्ण भाजलेल्या नाही. तर आतून पूर्ण वाफवण्यासाठी आपण इथं तेल गरम जे केलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या वड्या घालायच्या आहेत पूर्ण सगळ्या, म्हणजे आतून कच्च्या राहत नाहीत, वापरल्या जातात व्यवस्थित. आता हे असं हलवून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे गरम तेल असतं ते वड्यांना लागतं आणि त्याच्या आतलं जे बेसन आपण मिक्स केलेलं होतं ते व्यवस्थित शिजलं जातं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि अजून आपल्याला हे तीन ते चार मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आतून पण व्यवस्थित भाजले जातात.
इथे पाहू शकता आपलं सर्व तयार आहे. इथे आपला बटाट्याचा रस्सा भाजी तयार आहे. त्याच्यावरती मी अशी चिरून कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्यानंतर इथे वरणही तयार आहे. वरणावरतीही मी कोथिंबीर अशी बारीक चिरून घातलेली आहे. यानंतर इकडे अळूच्या वड्याही तयार आहेत. छान खमंग तयार झालेले आहेत. आणि इथे आपला भातही तयार आहे आणि चपातीही बनवून झालेली आहे. तर आता आपण महाराष्ट्रीयन स्टाईल ताट वाढून घेऊया. इथे सुरुवातीला मी चपाती वाढून घेते ताटात. त्याच्यानंतर बटाट्याचा रस्सा भाजी आहे ना, ती वाढून घ्यायची आहे. इथे पाहू शकता अगदी छान तरी आलेली आहे बटाट्याची भाजीला. यानंतर इथे मी आळूच्या वड्या घेत आहे वाढून ताटात. यानंतर इथे काकडी आणि असे टोमॅटोचे काप केलेले आहेत. तर हे आता मी सलादमध्ये घेत आहे. इथे एक भाजलेलं पापड आहे, तेही घेत आहे. यानंतर इथे भात घेतला आहे. भातावरती अशी वरणाची धार घालायची. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.